सर साईडला साईडला साईडला.
इथं इथं पळवतोय का? कुठं पळवतोय?
इकडे बाहेर रोडवर.
खाली राहील ना तू.
तर नाही का त्याला बसायला, त्याला कळले बसायची.
अरे त्याला आवड आहे घोड्याची, त्याला आवड आहे घोडे.
त्याला माहिती आहे, पहिल्यापासून चालवतो ना तो.
लहानपण कमी वयापासून याचे फोटो दाखव तुला.
नाही म्हणजे
पहिला अजून एक घोडा होता.
ऐकलं का?
पहिला पण
एवढंच होता असा अर्थ, तेव्हा तो घोडा होता घरी यांच्या.
पलक पलक झपाणे.
माधुरी वगैरे सगळे घोडे फिरवतो घेऊन ते.
हो का?
मग
तू सांभाळ मागे हात.
माधुरीला पण सवय घोड्या बसायची.
हा सवय झाली मला.
कुत्र्याचा जीव जीव चालला.
हे लय पळत माग माग.
काय खतरनाक गेला पाय ना, काय स्पीडने गेला.
अरे रेसिंगचा घोडा, आपले च- सवारीचा घोडा स्पेशल हा. आम्ही हा बघून घेतला डायरेक्ट त्याला.
तो कुत्रा बघ, काय सोडे ना त्याला.
त्याला हे बघून घेतलं.
तर येतानाच काढ.
आता कुत्रा बाजूला. दोन बाजूला तुला.
साईडला साईडला तुम्ही, साईडला तुम्ही.
साईडला बरं का, तो लय जोरात येईल तो.
टोकून देईल.
थांबणार नाही, कंट्रोल नाही होत. आता तरी स्लो आला, जाताना लय जोरात गेला. काटा आहे, काटा आहे, काटा आहे.
जातोय का बरं? नाही ना?
ते असं अचानक सोडतो ना मी टाक्याच्या बैलासारखं एकदम.
हा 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 स्वतःहून चालला घरी, बोल चालू होती तिच्या आईला घरी.
तिथं लगाम ढिल्ला सोडला.
त्याला उधळता येत नाही ना रे असा.
कंटाळलाय तो आता.
अरे
तो नाचतोय,
अरे.
नाचतोय का? ए ते कुत्र्याची भीती वाटे कधी टणकन टांग मारल्या मागून. <laughs>